Audio Jungle.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अजित पवाराचा फोटो गायब. अंबडमध्ये एनसीपी शिवसेना शिंदे गट युती तुटली. बॅनरवर अजित पवारांचा फोटो नसल्याने संताप. एनसीपी अजित पवार गटाने शिवसेना शिंदे गट उमेदवार सना पटेल यांच्यासोबतचा पाठिंबा काढला. अंबड नगर परिषद निवडणुकीला चार दिवस बाकी असताना मोठा राजकीय भूकंप. अंबड नगर परिषद निवडणूक अवघे चार दिवस शिल्लक असताना राजकीय वातावरण तापलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांची आघाडी थेट युती तुटली आहे. शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सना मुस्तकीम पटेल यांच्या प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्याचे फोटो न वापरल्याने राष्ट्रवादी काँग्रेसने संताप व्यक्त करत तात्काळ पाठिंबा काढून घेतला आहे. राष्ट्रवादीचे जालना जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी पत्रकार परिषद घेत घोषणा करत म्हटले की अजित पवार साहेबांचा फोटो मुद्दाम टाळण्यात आला. हे अनादराचे पाऊल असून अशा राजकारणाला आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही. अंबडमध्ये राष्ट्रवादीचे नऊ उमेदवार रिंगणात आहेत. मात्र नगराध्यक्ष पदासाठी स्वतःचा उमेदवार न दिल्याने शिवसेनेच्या सना पटेल यांना पाठिंबा दर्शवला होता. आता हा पाठिंबा काढल्यानंतर राष्ट्रवादी कोणाला पाठिंबा देते हे पाहण्याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे.
आज अंबड शहरामध्ये अब्दुल सत्तार साहेबांची सभा झाली आणि या सभेमध्ये आम्ही जेव्हा बघितलं त्यांचं बॅनर, तर त्या बॅनरमध्ये आमचे आदरणीय नेते उपमुख्य लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मराठवाड्याचे नेते विक्रमजी काळे साहेब, तसेच जिल्ह्याचे नेते आदरणीय अरविंदजी चव्हाण साहेब, आमच्या शहरामधले शिवाजीराव चोथे साहेब, या सर्वांचे कोणत्याही पद्धतीचे फोटो नव्हते. आणि या अगोदर अंबड नगर परिषदच्या या बैठकीमध्ये त्यांनी असं या ठिकाणी प्रचार केला की आमची युती झालेली आहे आणि आमचे फोटो त्यांनी वापरलेले आहेत. तर मी या ठिकाणी असं जाहीर पद्धतीने सांगतो की आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. त्या पद्धती त्या पद्धतीमध्ये जिल्हाध्यक्षांनी देखील आम्हाला काही या पद्धतीने बोलले नाही की माझी बोलणं झालेलं आहे. तसंच शिवाजीराव चोथे साहेब यांनी देखील आम्हाला सांगितलं नाही की यांची आमच्या म्हणजे शिवसेनेसोबत आमची युती झालेली आहे म्हणून. म्हणून या ठिकाणी मी असं या ठिकाणी प्रेस मीडियांना सांगतो की आमच्या आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. तुर्तास त्यांनी जे आमचे पोस्टर बॅनर लावलेले आहेत ते त्यांनी वापरू नये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच्या सभेमध्ये देखील त्यांनी या पद्धतीनं कोणतेही बॅनर लावलेले नाहीत. म्हणून या ठिकाणी आम्ही जे राष्ट्रवादीच्या लोक राष्ट्रवादीचे जे नगर नगरसेवक पदाचे कॅन्डिडेट आहेत. आमचा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट नसल्यामुळे तुर्तास आम्ही आमचं स्वतंत्र पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं स्वतंत्र पॅनल, त्यामध्ये नऊ उमेदवार आमचे आहेत रिंगणात. आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, शाहू फुले आंबेडकरी विचाराचे माणसं आहोत. या ठिकाणी आम्ही स्वतंत्र पॅनल लढवत आहोत. आम्हाला मानणारा वर्ग आहे, जनतेनं आमचे कॅन्डिडेट या ठिकाणी निवडून द्यावेत. परंतु आम्ही वरती जो नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट आहे तो आमचा नसल्यामुळे सध्या आम्ही कुणासोबतही या ठिकाणी युती केलेली नाही. आणि जर करायची असेल तर एक दोन दिवसानंतर आम्ही वरिष्ठांना विचारात घेऊन या ठिकाणी वरिष्ठांना विचारात घेऊन आम्ही कोणासोबत जायचं नगराध्यक्षपदासाठी हे वरिष्ठ ठरवणार आहेत. म्हणून तुर्तास तरी या ठिकाणी सर्व जनतेला मी जाहीर असं आवाहन करतो, एक राष्ट्रवादीचा आमचं एक मतदार असल्यामुळे, सेक्युलर मतदार असल्यामुळे मतदाराला देखील विनंती करतो की आम्ही शिवसेनेसोबतचा आम्ही सोबत असलेला पाठिंबा तुर्तास काढून घेत आहोत, एवढंच बोलतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.